आपण केस गळणे, तुटणे, केसात कोंडा होणे, केस अकाली पांढरे होणे अशा अनेक कारणांमुळे त्रस्त आहात का? श्री अंबिका हेअर ऑइल घेऊन आले आहेत केस उगवण्याचे क्रांतिकारी संशोधन. शिकाकाई, रिटा, आवळा, माका अशा अनेक नैसर्गिक आयुर्वेदिक घटकांपासून बनवलेले 100% आयुर्वेदिक तेल. मजबूत, मऊ, मुलायम आणि नवीन केसांच्या वाढीसाठी होममेड आयुर्वेदिक तेल. 100% आयुर्वेदिक चमत्कार. श्री अंबिका हेअर ऑइल. अधिक माहिती आणि ऑर्डरसाठी संपर्क 70755 65355.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात आज अहिल्यानगर आणि अकोला इथं पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ व्हॉईस ऑफ मीडिया या राज्यस्तरीय पत्रकार संघटनेच्या वतीनं तीव्र निषेध व्यक्त करत प्रांताधिकारी दीपक शिंदे यांना निवेदन देण्यात आलं. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ मानला जातो. सत्य जनतेसमोर मांडणं, शोषितांचा आवाज बुलंद करणं आणि भ्रष्टाचार उघडकीला आणणं ही पत्रकारांची जबाबदारी आहे. मात्र त्यांच्यावर होत असलेले हल्ले हे लोकशाहीला गंभीर धोका निर्माण करणारे आहेत. अहिल्यानगर आणि अकोला इथल्या हल्ल्यांचा व्हॉईस ऑफ मीडिया या राज्यस्तरीय पत्रकार संघटनेच्या वतीनं तीव्र निषेध करण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर संघटनेच्या वतीनं नेवासा, अहिल्यानगर, अकोला आणि नाशिक त्र्यंबकेश्वर इथं पत्रकारांवर हल्ला करणाऱ्यांवर तातडीनं गुन्हे दाखल करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी, पत्रकारांना तातडीनं संरक्षण द्यावं, या प्रकरणाची स्वतंत्र चौकशी करून सत्य जनतेसमोर आणावं अशा विविध मागण्यांचं निवेदन आज शहरातल्या प्रांताधिकारी दीपक शिंदे यांना देण्यात आलं. दरम्यान जिल्हाध्यक्ष साईनाथ जाधव यांनी पत्रकारांच्या सुरक्षिततेसाठी राज्यात विशेष पथक आणि हेल्पलाईनची स्थापना करावी, तसंच पत्रकार संरक्षण कायदा तातडीनं अंमलात आणावा असं परखड मत व्यक्त केलं. शहराध्यक्ष निखिल भिसे आणि उपाध्यक्ष रविकिरण चौगुले यांनी पत्रकारांवरील हल्ले केवळ व्यक्तींवरील नव्हेत तर संपूर्ण समाजाच्या आवाजावर होणारे हल्ले असल्याचं मत व्यक्त केलं. यावेळी पत्रकार संतोष काटकर, रोहन हेरलगे, शैलेंद्र चव्हाण, बाळासाहेब पाटील, अजित लटके, शाह हुसेन मुल्ला, सद्दाम मुल्ला आदींसह अन्य पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते.